इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
आडगाव येथे आज सकाळी मारुती मंदिर आडगाव येथे शोकाकुल वातावरणात दादांना सर्व पक्षाच्या वतीने आज सकाळी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. छोटी शोकसभा घेण्यात आली. त्यावेळी प्रभाग क्रमांक दोनचे नगरसेवक ॲडव्होकेट नामदेव शिंदे, जनसेवक अतुलदादा मते, जनसेवक रवींद्र जाधव, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, नगरसेविका सौ इंदुबाई खेताडे, जयवंत जेजूरकर, भिकाजी शिंदे, सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, आडगाव ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करताना आडगाववासियांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
शेतकऱ्यांचा कैवारी, जो मनात एक होटात एक असा नेता कोहिनूर हिरा या मातृभूमीतून निघून गेल्याने आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला फार असं दुःख होत आहे. माझ्या जाधव कुटुंबियाच्या वतीने, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
दहाव्या मैलावर गेलो तरी थांबणार असं म्हणजे प्रोटोकॉल विषय दादांकडे नव्हता कधीच. असे दादा आपल्यातून निघून गेले. आज दादांना आडगाव ग्रामस्थ प्रभाग क्रमांक दोन व माझ्या परिवाराच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
ते त्यांच्या मृतात्मे मृतात्म्यास ईश्वर चांगली जागा देवो. धन्यवाद.
आपण जरी त्यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणत असलो तरी भारताच्या राजकारणामध्ये एक दमदार, उमदा आणि निडर नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं.
महाराष्ट्रात असा नेता कधीही होणार नाही, कधी होणे नाही. मी माझ्या मते कुटुंबियांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, आडगाव ग्रामस्थांच्या वतीने आदरांजली अर्पण करतो. खरं.
गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दोन मिनिटांचे मौन पाळून दादांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. दादांनी राज्याच्या विकासासाठी केलेले योगदान, शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्य माणसासाठी घेतलेली भूमिका याची आठवण उपस्थितांनी करून दिली. दादा म्हणजे धडाडीचे नेतृत्व आणि विकासाचा ध्यास अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. या श्रद्धांजली कार्यक्रमामुळे संपूर्ण आडगावमध्ये एकजुटीचे आणि शोकमग्न वातावरण निर्माण झाले होते. एन सी एन न्यूजसाठी गणेश खराट, आडगाव.